नमस्कार मंडळी, हिंदूंचा वर्षारंभाचा दिवस म्हणजे वर्षप्रतिपदा अर्थात गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी घरासमोर गुढी उभारली जाते आणि या दिवशी कडुलिंबाची कोवळी पाने खाण्याची प्रथा आहे. तर होळीनंतर वातावरणात उष्णता वाढायला लागते आणि यामुळे त्वचेचे विकार, पोटाचे विकार, सर्दी पडसे होते. अशा वेळी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी व पुढील काळात शरीर निरोगी राखण्यासाठी नववर्षाच्या सुरुवातीला कडुलिंबाचं सेवन करतात. तर कडुलिंबाचा औषधी गुणधर्म खूप आहेत. त्वचेवर येणारे खाज किंवा त्वचेचे विकार, जंतुसंसर्गापासून बचाव हे कडुलिंब करतं. अपचन, पित्त, गॅस यापासून दूर ठेवतं. रक्तातील साखर योग्य राखतं. कडुलिंबाचं सेवन केल्याने केस काळे राहतात, रक्त शुद्ध होतं, कफ आणि पित्ताच्या आजारावर गुणकारी आहे. अशा प्रकारे वर्षभर कडुलिंब खाणं शक्य नसल्यास केवळ गुढीपाडव्यापासून दोन महिने कडुलिंब खावं, वर्षभर निरोगी राहण्यास मदत होते.